नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचे श्रावण विशेष महादेवाच्या सर्वात जास्त आवडतीचा प्रसाद तो म्हणजे चुरम्याचे लाडू. कमी साहित्यामध्ये आणि मस्त असे आपले हे दाणेदार लाडू तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चुरम्याचे लाडू तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 4 चपात्या घेतलेल्या आहेत. रोज आपण ज्या चपात्या बनवतो त्याच चपात्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. सेम त्याच पद्धतीचे कणिक आपल्याला मळायचं आहे आणि त्याच चपात्या आपण या ठिकाणी वापरलेल्या आहेत. नैवेद्यासाठी जर लाडू तयार करायचे असतील तर आपल्याला लगेचच चपाती करून ती चपाती हलकीशी थंड करून घ्यायची आहे आणि ती चपाती आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. तुम्हाला जर एरवी हे लाडू खाण्यासाठी तयार करायचे असतील तर तुम्ही सकाळच्या चपातीचा वापर देखील करू शकता. चपात्याचे आपल्याला अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहेत. थोडासा जाडसर आपल्याला या चपातीचा रवा तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी अर्ध्या चपात्या टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. हे फिरवल्यानंतर आपल्याला परत यामध्ये बाकीच्या उरलेल्या चपात्या टाकून घ्यायच्या आहेत आणि एकत्रित आपल्याला हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी चपात्या टाकून अशा पद्धतीने याला फिरून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एवढा जाड आपण हा चुरमा ठेवलेला आहे. आता आपल्याला हा तयार केलेला चुरमा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. चुरम्यामध्ये टाकण्यासाठी साखर देखील मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. मी या ठिकाणी अर्धा कप साखर घेतलेली आहे. साखरसोबतच आपल्याला वेलची देखील बारीक करून घ्यायची आहे. तर मी 5 वेलच्या या ठिकाणी सोलून घेतलेल्या आहेत. वेलची आणि साखर आपल्याला एकत्रितच बारीक करून घ्यायची आहे. बारीक केलेली साखर देखील आपल्याला चुरम्यावरतीच टाकायची आहे. आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेले काजू आणि बदामाचे काही काप टाकून घ्यायचे आहेत. आवडत असतील तर टाका किंवा नाही टाकलात तरी देखील हरकत नाही. 1 चमचा तूप टाकून आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं मला कोरडं आणि सुकं वाटत आहे, त्यामुळे मी परत यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आता आपण मिश्रण परत एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता याची छान बाइंडिंग तयार होत आहे. एकदम रसरशीत आणि मऊ सॉफ्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर छोट्या आकाराचे आपल्याला लाडू तयार करायचे आहेत. प्रसादाचे लाडू आहेत म्हणल्यास आपण जास्त दिवस ठेवत नाहीत. ज्या दिवशी आपण प्रसाद बनवला त्याच दिवशी आपण हे प्रसादाचे लाडू खातो आणि सर्वांना प्रसाद म्हणून देतो. त्यामुळे लाडू जास्त दिवस राहण्याचा देखील प्रश्न येत नाही. तरी देखील तुम्ही हे लाडू जर ठेवलात तर 2 ते 3 दिवस या लाडूला अजिबात काहीच होत नाही. 2 ते 3 दिवस हे लाडू मस्त टिकतात, अजिबात खराब होत नाहीत, एकदम झटपट तयार होतात. आता याचे मी छोटे छोटे आकाराचे लाडू तयार करून घेतलेले आहे. बघू शकता एकदम मस्त असे आपले हे लाडू तयार होत आहेत. अजिबात यामध्ये कोरडेपणा नाहीये. मस्त असे आपले हे रसरशीत मऊ असलेले चुरम्याचे लाडू तयार झालेले आहेत. कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये आणि एकदम सोपी आपली ही चुरम्याच्या लाडूची रेसिपी आहे. तर एरवी देखील तुम्ही मुलांना अशा पद्धतीने लाडू तयार करून देऊ शकता. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यामध्ये साखरच्या ऐवजी गुळाचा देखील वापर करू शकता. मुले चपाती खाण्यासाठी नको म्हणतात त्यावेळेला तूप टाकून अशा पद्धतीने मुलांना चुरम्याचे लाडू तयार करून देऊ शकता. मुले देखील आवडीने हे लाडू खातील. तर हप्त्यामधून एखाद वेळेस तुम्ही हे मुलांसाठी लाडू तयार करू शकता.
आमच्याकडे अशा पद्धतीने हे चुरम्याचे लाडू तयार केले जातात. तुमच्याकडे जर यापेक्षा वेगळ्या पद्धतीने चुरम्याचे लाडू तयार करत असतील ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर तुम्हाला आजची ही साधी सिंपल आणि सोपी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा नवीन चटपटीत आणि मजेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.